नमस्कार मंडळी, सगळीकडे आनंदाचे वातावरण आहे कारण गणपती बाप्पा आपले येणार आहेत, त्यांचे आगमन होणार आहे. त्यांच्या प्रसादासाठी मऊ लुसलुशीत दाणेदार लापशीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला आहे, तुमच्याशी शेअर केला आहे, तो नक्की तुम्ही पहा आणि या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. एका साईडला मी पाणी तापवून घेतले आहे, आपल्याला लापशीला लागणार आहे आणि दूध तापायला ठेवलं आहे. एका टोपामध्ये मी तीन ते चार चमचे तूप घेतलेलं आहे. यामध्ये लापशीचा रवा म्हणजे दलिया टाकणार आहे आणि चांगला तूप सुटेपर्यंत परतून घेणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा. बघू शकता दलिया तुपात टाकल्या टाकल्या कसला फुलला आहे. आता एक मिनिटभर चांगला तूप सुटेपर्यंत मी परतून घेतला. चांगला दलिया भाजला की पटकन शिजतो, खूप काही वेळ लागत नाही. आता यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून चांगले भाजून घेतले. यामध्ये तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलात तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. यामध्ये मी आता तुम्हाला बोलल्याप्रमाणे गरम पाणी टाकणार आहे. एक वाटी दलियाला मी दोन वाटी गरम पाणी यामध्ये टाकले. इथे मी दोन हिरवी वेलची घेतले, त्याचे तोंड उघडून त्यामध्ये टाकले. अशाच अख्ख्या वेलच्या टाकलेल्या आहेत मी दोन इथे. फक्त टाकताना त्याचे तोंड असे उघडे करायचे आणि टाकायचे किंवा तुम्ही ठेचूनही टाकू शकता.
इथे मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. कोणत्याही गोड पदार्थाला चिमूटभर मीठ टाकले की त्याची चव अप्रतिम होते. आता मी एक वाटी गूळ पावडर टाकलेली आहे. तुम्हाला गोड आवडेल त्याप्रमाणे तुम्ही इथे टाकू शकता आणि चांगले परतून घेतले. अर्धा चमचा जायफळ पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा मी वेलची पावडर यामध्ये टाकलेली आहे. बघू शकता मस्त दाणेदार लापशी आपली तयार आहे. तुम्ही अशीही खाऊ शकता.
लापशीमध्ये तुम्हाला जर गूळ घालायचा नसेल तर तुम्ही साखरही घालू शकता. दुधाला मस्त उकळी आली आहे, लापशीही तयार आहे. लापशीच्या आणखीन चव वाढवण्यासाठी मी यामध्ये दूध टाकणार आहे. एक लक्षात ठेवा बरं का, तुम्ही जर गूळ टाकलात तर दूध चांगले तापवून घ्यायचे, नाहीतर गूळ घातल्यामुळे दूध न तापवता टाकल्यावर गुळामुळे दूध फाटू शकतं, त्यामुळे दूध आपल्याला चांगलं तापवूनच घालायचं आहे यामध्ये. मंडळी, तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की एकदा ट्राय करा. Mahalaxmi kitchenला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरही करा.